श्लोक शहाऐंशीवा. श्रीराम मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवोनी आहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी.
श्रीराम. प्रपंच करताना अनेक विचारांचं काहूर आपल्या मनामध्ये असतं, पण या विचारांच्या ऐवजी आपण नामस्मरण केलं तर सगळे ताणतणाव नाहीसे होतात. हा कित्येकांचा अनुभव आहे. असं म्हणतात की माणूस जेवढा आजारानं थकत नाही त्यापेक्षा जास्त विचारानं थकतो. शिवाय प्रत्येक जीवाला आनंदाची ओढ असते. हा आनंद मिळवण्यासाठी वाणीसारखा सोपा उपाय नाही. ज्याच्या मुखात सतत रामनाम असतं त्याला नेहमी सुखसमाधान लाभतं. कोणतेही ताणतणाव त्याला बाधत नाहीत. जो माणूस श्रीमंत असतो पण नामचिंतन करत नाही त्याच्या घरात कित्येक प्रश्न निर्माण झालेले असतात. आज परदेशातल्या संपत्तीचा, तिथल्या साधनांचा थाटमाट आपण पाहतो, पण त्याचबरोबर तिथं प्रचंड अस्वास्थ्य, असमाधान आहे. त्याचंही दर्शन आपल्याला घडतं. एका ठराविक वयानंतर मुलांना घरात ठेवून घेणं आणि मुलांनी आईवडिलांची काळजी घेणं यासारखे संस्कार तिथं नाहीत. त्यामुळं हरे रामा हरे कृष्णा ही धून लावून जी मुलं फिरतात त्या नामचिंतनाचा त्यांना फारसा उपयोग होत नाही. याउलट आपल्याकडचा कष्ट करणारा शेतकरी शेतातल्या झोपडीत सुखानं राहतो, दासबोध वाचतो, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांचे अभंग म्हणतो, शेतात नांगरणी वगैरे करून वारीला जातो. यावरून हेच सिद्ध होतं की प्रेमानं ईश्वराचं नाव घेणारे माणसं प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा समाधानी असतात. घरातल्या एखाद्याची तब्येत बरी नसणाऱ्या माणसाजवळ बसून रामरक्षा म्हटली आणि त्याच्या कपाळावर हात ठेवला तर त्याला मानसिक समाधान मिळतं आणि त्याला बरं वाटतं. रामाचं नाव घ्यायला स्थलकाळाचं बंधन नाही, ते कुणाकडून शिकावं लागत नाही, घेणाऱ्याच्या पात्रतेचा प्रश्न नाही. त्यामुळं मनाला आणि पर्यायानं शरीराला आराम देण्याचं अलौकिक सामर्थ्य त्यात आहे. ते नामस्मरण जो उत्कट भक्तीनं करतो तो आनंद उपभोगतो. या संदर्भातली समर्थांच्या चरित्रातली एक कथा आहे. शहापूर गावामध्ये अंबाजीपंत कुलकर्णी हे तिथल्या गावकीचं काम पाहत असत. बाजी देशपांडे आणि घोरपडे हे आदिलशहाकडे नोकरीत होते. हे दोघं समर्थांचे अनुग्रही होते. पुढं या अंबाजीपंतांनी सगळा कारभार आपली मुलगी सतीबाई आणि बाजीपंत शहापूरकर यांच्याकडे सोपवला.
त्यांना चार पाच मुलं होती, संसार सुखानं चालू होता. पण सतीबाईंची अशी समजूत होती की श्रीराम जय राम जय जय राम हा जो घोष आहे तो फक्त अंत्ययात्रेच्या समयी करतात. एकदा समर्थ त्या घरी भिक्षा मागायला गेले. त्यांनी रामनामाचा गजर करून भिक्षा मागितली. सतीबाई म्हणाल्या, ए गोसाव्या, असं भरल्या घरात रामनाम घेऊ नकोस. समर्थ म्हणाले, आई, भरल्या घरात रामनाम घेतलं तर घराची शोभा वाढेल. पण सतीबाई त्यांच्या विचारावर ठाम होत्या. त्या म्हणाल्या, रामनाम घेतलं तर मी भिक्षा वाढणारच नाही. समर्थ आठ दिवस ओळीनं जात होते. आठव्या दिवशी त्यांनी पाहिलं की त्या घरातली माणसं चिंताक्रांत मुद्रेनं बसलेली आहेत. कारण विचारता सतीबाईंनी सांगितलं की तुमच्या रामनामानं आमचा सत्यानाश केला आहे आणि त्यांच्या पतीला हिशोबातल्या गैरव्यवहारामुळं आदिलशहानं अटक केली. शेवटी समर्थांनी सतीबाईंना विचारलं, आजपासून अकराव्या दिवशी तुमचे पती निर्दोष सुटून घरी आले तर मग तरी तुम्ही श्रीरामाचं नाव घ्याल ना? समर्थांच्या बोलण्यातला आत्मविश्वास पाहून बाई कबूल झाल्या आणि समर्थांनी घोरपडे आणि देशपांडेंना पंतांचा निर्दोषपणा याबद्दल सांगितलं आणि बाजीपंतांची सुटका करून आणली. तेव्हा बाईंनी समर्थांना श्रद्धेनं घरी बोलावलं. बाजीपंत आणि त्यांची मुलं समर्थांच्या भोवती जमा झाली आणि सर्वांनी त्यांच्याकडून अनुग्रह घेतला. पुढं सातत्यानं सतीबाई आणि त्यांच्या कुटुंबानं समर्थांनी सांगितल्याप्रमाणे रामजप करायला सुरुवात केली आणि त्यांच्या घरामध्ये आनंद ओसंडून वाहू लागला. अखंड नामस्मरण हा सदानंद आहे. ज्या वैष्णवांना नामाची गोडी लागली त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होतात असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. स्वतः ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराज, संत मीराबाई या सर्व संतांनी त्यांच्या जीवनामध्ये नामाचा आनंद घेतला. या उलट ज्यांचं अंतःकरण अस्थिर आणि मलिन होतं त्यांच्या जीवनातला आनंद लोप पावला. नामाविषयी, त्याच्या सामर्थ्याविषयी कित्येकांच्या मनात संदेह असतो. एकमेकांबद्दल विश्वास असेल तरच ते नातं सुखाचं ठरतं. तसं परमेश्वर नामावर निष्ठा असेल तरच आयुष्य कल्याणकारी होईल. माणसानं दक्ष आणि सावध असावं, पण संशयी असू नये. नामस्मरणावर शंका घेऊन इतर साधनं म्हणजे तीर्थयात्रा, यज्ञ वगैरे हे जर केलं तर क्षीण आणि थकवा येण्यावाचून काय साधेल? देवळात जाताना जशा चपला बाहेर आपण ठेवतो तसंच भक्तीच्या दालनात संदेहाला बाहेर ठेवावं. नाम हे शोक नाहीसं करणारं आणि निजधाम म्हणजे परब्रह्म आहे. अखंड नामस्मरणानं प्राप्त होणारी मनशांती देहाचं भान विसरायला लावते.
गोंदवलेकर महाराजांनी नामस्मरणानं ब्रह्मस्थिती प्राप्त करून घेतली, म्हणून त्यांचं वर्णन करताना म्हटलं जातं, जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती.
जय जय रघुवीर समर्थ. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवोनी आहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी, निज धाम हे नाम शोकापहारी. श्रीराम.